Weight loss sir.
Weight loss करण्याकरिता. मॅडम, आपलं वेट किती आहे?
माझं आता सध्या तर 73 आहे सर.
अच्छा, आणि उंची किती आहे मॅडम आपली?
माझी 5.4.
5.4 म्हणजे तब्बल मॅडमला 60 kgच्या आसपास आपला आयडियल वेट राहील मॅडम. म्हणजे 14 kgचा आपला ओव्हर वेट आहे, ते तुम्हाला वेट गेन करावं लागेल, वेट लॉस करावं लागेल. मॅडम, किती दिवस झाले आपण या लिंकला जॉईन आहात?
2 महिने झाले सर.
मॅडम, 2 महिन्यामध्ये काय बदल झाला?
10 किलो वजन कमी झालं सर माझं.
कॉंग्रॅट्स मॅडम. सर्वांनी मॅडमला कॉंग्रॅट्स करायला, कॉंग्रॅच्युलेशन, खूप खूप मनस्वी अभिनंदन मॅडम. कारण की मॅडमने 2 महिन्यात तब्बल 10 किलो वजन कमी केलेलं आहे आणि आपली इथे मॅरेथॉन स्पर्धामध्ये मॅडमने पार्टिसिपेट केलं आहे. सिमरन मॅडमने, क्या बात आहे मॅडम, 6 किलो 450 kgचा फॅट लॉस केला आहे आणि फक्त 10 दिवसामध्ये, बरोबर मॅडम?
हो सर.
खूपच अभिनंदन मॅडम. कारण की याचं कारण म्हणजे की आपण आपल्या जे गेस्ट कोच आहेत त्या कोचच्या गायडन्स खाली प्रॉपर फॉलोअप केलेला आहे आणि त्यामुळे हा आपल्याला असा सुंदर असा रिझल्ट आलेला आहे. खूप छान मॅडम. मॅडम, आपल्याला आपण सध्या आयडियल वेटला आहात?
नाही सर, अजून 40 kg fat loss करायचं.
ideal वेटसाठी मला वाटते I think 5 किलोच्या आसपास कमी असेल, आपल्याला वजन कमी करावं लागेल.
हो सर.
बिलकुल मॅडम. <clears throat> काय वाटतं मॅडम, होईल का वजन कमी?
होईल ना सर, नक्की होईल.
मॅडम, आपण आपलं जे न्यूट्रिशन आहे, सकस संतुलित आहार, तो नेहमी घेता?
हो सर, डेली.
डेली बघू शकतो आपण. आणि वर्कआउट मॅडम आपण ऑन कॅमेरा करता की ऑफ कॅमेरा करता?
सर, सध्या तर मी ऑफ कॅमेरा करते, कारण फॅमिली प्रॉब्लेममुळं.
काही हरकत नाही मॅडम. मॅडम, आपण न्यूट्रिशन इंटेक करता दररोज?
हो सर.
आणि वर्कआउट पण नियमित करता?
हो सर, डेली.
बघू शकतो आपण. सर्व पार्टिसिपेंटना सांगणार मी की मॅडमने मॅरेथॉन स्पर्धेमध्ये भाग घेतल्यामुळे मॅडमचा तब्बल 10 दिवसामध्ये 6.5 kg 10 दिवसात, जे की महिन्याचा रेशो असतो, तो मॅडमने फक्त 10 दिवसामध्ये कव्हर केलेला आहे. म्हणून सर्वांनी, सर्व जे ग्रेट कोचेस आहे, सर्व गेस्ट ज्यांना वजन कमी करत आहे, त्यांनी निश्चितच मॅरेथॉन स्पर्धामध्ये भाग घ्यायचा आहे की जेणेकरून तुम्ही लवकरात लवकर आयडियल वेटला याल. मॅडम, आपलं वजन कमी झालं, या वजन कमी होण्यामागील काय राज काय आहे, रहस्य काय आहे?
डेली वर्कआउट आणि न्यूट्रिशन सर.
डेली वर्कआउट आणि न्यूट्रिशन आणि आपल्या कोचेसचं मार्गदर्शन, बरोबर मॅम?
गाईड. हो गाईडन्स.
खूपच छान.
हो.
सिमरन मॅडम, आपण आपल्या आयडियल वेटला लवकरात लवकर यावे ही आमची सदिच्छा राहील. आपण असा छान वर्कआउट करावा व काही दिवसानंतर आम्हाला सुद्धा आपण आपले अनुभव इथून 15 ते 20 दिवसानंतर शेअर करावे.
हो.
खूप खूप धन्यवाद मॅडम. आपल्या नेक्स्ट जर्नीसाठी आपल्याला खूप खूप शुभेच्छा.
Thank you sir.